गणराया, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज मांडळ या गावामध्ये बाल गणेश उत्सव या मंडळाच्या वतीने या ठिकाणी एक सांस्कृतिक कार्यक्रम मराठमोळे लावण्याचा कार्यक्रम केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या मांडळ येथील आमचे मोठे बंधू, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा बाजार समितीचे संचालक मनोहरजी राऊत, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे सहउद्घाटक म्हणून आपल्या मांडळ येथील प्रथम नागरिक आदरणीय आडकिने सर, तसेच समाजकार्यात नेहमी तत्पर असलेल्या आमच्या मोठ्या ताई सहारेताई, तसेच आदरणीय मंच आणि या कार्यक्रमासाठी आतुरतेने वाट पाहत असलेले मांडळ येथील माझ्या आई बहीण तसेच मित्रमंडळी, आज आपल्या गावामध्ये बाल गणेश उत्सव मंडळ या मंडळाने गणेशाची स्थापना केली आणि या गणेशाच्या स्थापनेमधून आज मांडळमध्ये एकोपा असल्यासारखं चित्र दिसत आहे आणि हाच एकोपा आज आपण सदैव ठेवला पाहिजे. आमचे मोठे बंधू रावसाहेब यांनी खूप खूप चांगला दृष्टांत दिला आहे. आज आपल्या हाताचे पाच बोटे वेगवेगळे जरी असले तरी आपण त्या पाच बोटाला एकत्र आणलं तर त्याची एक मूठ तयार होते, एकता तयार होते. आज आपण गावामध्ये इकडे तिकडे इतर पक्षामध्ये किंवा इतर समाजात विखुरले असलो तरी पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आपली एकता दाखवू शकतो आणि या एकतेच्या माध्यमातूनच आपण आपल्या गावाचा विकास सुद्धा करू शकतो. आपल्या गावाचा विकास करण्यासाठी इतर नेत्याची गरज भासत नाही, तो विकास आपण स्वतः करून दाखवणे असते, आपल्या एकतेमधून करून दाखवणे असते. आज या मांडळमध्ये ही एकता मला खूप उत्साहाने दिसत आहे आणि हीच एकता नेहमी सदैव राहावी अशी मी विनंती करतो. आज आपल्या गावात किंवा आपल्या परिसरात, क्षेत्रात बेरोजगारी खूप वाढली आहे. या बेरोजगारीच्या माध्यमातून मी मुलांना, युवा वर्गांना सांगतो, आज आपण हा या ठिकाणी एक गणेश उत्सव साजरा केला. या गणेशाच्या माध्यमातून आपण इतर वाईट व्यसनात गुंतलो असतो, पण या कार्याच्या माध्यमातून आपल्याला एक भक्ती मार्गाच्या माध्यमातून खूप चांगले मार्ग मिळतात. शहारे ताईने म्हणले भागवताचा विषय आहे. आज आपण गणेश मंडळच म्हणून नाही, भागवत किंवा आपल्या गावात एखादा चांगला कार्यक्रम झाला तर एकता दाखवली पाहिजे, एकतेने राहिले पाहिजे. कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे आणि आपण सर्वजण कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहात, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही. मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.